नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा 2023 संदर्भात एक आनंदाची बातमी आहे आणि हीच बातमी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, कारण की राज्याचं सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून खरीप हंगामातल्या 2023च्या पीक विमा योजनेकरिता एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. ही आनंदाची बातमी आपण राज्यातील 34 जिल्ह्यासंदर्भात आहे. 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला लवकरच आता दुसऱ्या टप्प्यातील सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील संपूर्ण 9 विमा कंपन्यांसह राज्यातील 34 जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023च्या पीक विमा योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला दररोज मिळतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातील राज्य हिस्सा अनुदान म्हणून खरीप हंगाम 2023च्या पीक विमा योजनेकरिता हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून 2767 कोटी 12 लाख रुपये अखेर हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. पुरवणी मागणीद्वारे खरीप हंगाम 2023च्या पीक विमा योजनेकरिता ही रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. कृषी विभागाची पुरवणी मागणी होती आणि ही राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून पुरवणी मागणी मंजूर करण्यात आलेली असून आणि आता हे जे काही 2767 कोटी 12 लाख रुपये जे आहेत कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार ही आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव व सातारा या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही रक्कम मिळणार आहे. याचबरोबर ICICI Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या 3 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही रक्कम मिळणार आहे. Universal Sompo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या 3 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही रक्कम मिळणार आहे. Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून संभाजीनगर या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही रक्कम मिळणार आहे. याचबरोबर भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, बीड या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही रक्कम मिळणार आहे. याचबरोबर HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे व धाराशिव या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही रक्कम मिळणार आहे. SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे. United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही रक्कम मिळणार आहे. आणि शेवटची व महत्त्वाची विमा company Reliance general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही रक्कम मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो, या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी 2767 कोटी 12 लाख रुपये अखेर राज्य सरकारचा हिस्सा अनुदान म्हणून खरीप हंगाम 2023च्या पीक विमा योजनेकरिता 2767 कोटी 12 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विमा योजनेकरिता पहिल्या टप्प्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून 2170 कोटी 76 लाख 14 हजार रुपये मंजूर करण्यात आलेले होते आणि ती जे काही रक्कम आहे जवळपास एकूण या नवही विमा कंपनीच्या माध्यमातून राज्यातील 48,34,045 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या 25% अग्रिमच्या अधिसूचनेनुसार 48 लाख शेतकरी पात्र करण्यात आलेले होते आणि त्या शेतकऱ्यांना जवळपास 2170 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले होते आणि जवळपास जे काही वाटप जे आहे हे जवळपास 26 लाख शेतकऱ्यांना झालेलं होतं आणि त्याच्यापैकी जवळपास मित्रांनो 831 कोटी 49 लाख रुपये नवही विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप बाकी होतं. आता बहुतांश शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की दादा, आम्हाला विमा मिळालेला नाही, आम्हाला का मिळालेला नाही, आम्हाला विमा कधी मिळणार, हे तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सध्या मित्रांनो जे काही वाटप आहे ते सध्या वाटप पहिल्या टप्प्यातीलच जे काही जे वितरण जे आहे 2170 कोटी पैकी ते सध्या वितरण सुरू आहे. अद्यापर्यंत नवही विमा कंपनीच्या माध्यमातून हे वाटप सध्या 9 विमा कंपन्यापैकी जवळपास 7 विमा कंपन्यांचं वाटप बाकी आहे. त्याच्यामध्ये ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून 139 कोटी 15 लाख रुपयाचं वितरण बाकी आहे आणि हे जे काही वितरण आहे अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, जळगाव, याचबरोबर सोलापूर व सातारा या जिल्ह्यामध्ये सध्या वितरण सुरू आहे. ICICI कंपनीच्या माध्यमातून 22 कोटी 61 लाख रुपयाचं वितरण सध्या बाकी आहे. हे सध्या वितरण सुरू आहे. जवळपास ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास 8 डिसेंबर पासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. ICICI कंपनीच्या माध्यमातून जवळपास 10 डिसेंबर पासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. हे पहिल्या टप्प्यातीलच वितरण आहे. याचबरोबर युनिव्हर्सल संपिओच्या माध्यमातून 34 कोटी 51 लाख रुपयाचं वितरण सध्या सुरू आहे. जालना, गोंदिया व कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे. याचबरोबर चोलामंडल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यातील हे वितरण जे आहे संपूर्ण झालेलं आहे. जे काही राज्य सरकारचं दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान आहे, जे काही 2767 कोटी 12 लाख रुपये जे आहे ते विमा कंपनीला मिळाल्याच्या नंतर या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात होईल. मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यातील 190 कोटी 79 लाख रुपयाचं वितरण बाकी होतं आणि हे वितरण जे आहे वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार व बीड या जिल्ह्यामध्ये हे वितरण सुरू आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यामध्ये जवळपास AIC कंपनीच्या माध्यमातून 8 डिसेंबर पासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर सध्याचे काही वितरण आहे बुलढाणा, सांगली, नंदुरबार व बीड या जिल्ह्यामध्ये सुरू असल्याची माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर HDFC कंपनीच्या माध्यमातून 84 कोटी 49 लाख रुपयाचं वितरण बाकी आहे आणि याचबरोबर अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या जिल्ह्यामध्ये वितरण सुरू आहे. याचबरोबर सातवी महत्वाची विमा company SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील 60 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमच्या अधिसूचनेनुसार सोयाबीन या अधिसूचित या पिकासाठी 50 कोटी 20 लाख रुपयाचे वितरण बाकी आहे आणि हे वितरण सध्या सुरू आहे आणि जवळपास हे वितरण जे आहे 20 डिसेंबर 2023 पर्यंत पूर्ण होणार असल्याची माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर आठवी आणि महत्वाची विमा कंपनी युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये 9 डिसेंबर पासून पीक विम्याचं वितरणाला सुरुवात झालेली आहे. जवळपास 311 कोटी रुपयाचं वितरण हे नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू आहे. याचबरोबर संपूर्ण वितरण झालेलं नाही. जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास 20 डिसेंबर 2023 पर्यंत हे वितरण पूर्ण होईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि नववी आणि महत्वाची विमा company Reliance general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून जवळपास हे वितरण संपूर्णतः झालेलं आहे. पहिल्या टप्प्यातील जे काही वितरण आहे या विमा कंपनीच्या माध्यमातून झालेलं आहे. यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या सर्व जिल्ह्यामध्ये वितरण संपूर्ण झालेलं आहे. आणि जे काही या जिल्ह्यामधील ज्या काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना हे जे काही राज्य सरकारच्या दुसऱ्या टप्प्यातील अनुदान जे आहे हे आल्याशिवाय ही विमा कंपनी वितरित करणार नाही अशा पद्धतीची माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो जे काही आहे पहिल्या टप्प्यातील जे काही अनुदान आहे जवळपास 9 विमा कंपन्यांपैकी चोलामंडल आणि रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी या दोन्ही विमा कंपन्यांचे वितरण पूर्णतः पहिल्या टप्प्यातील झालेलं आहे. आणि जे काही 7 विमा कंपनी आहेत, जे काही ओरिएंटल असेल, ICICI असेल, युनिव्हर्सल असेल, भारतीय कृषी विमा कंपनी, HDFC असेल आणि SBI असेल किंवा युनायटेड असेल, या 7 विमा कंपनीच्या माध्यमातून सध्या वाटप सुरू आहे. त्यामुळे ही महत्वाची अशी माहिती आहे मित्रांनो. आणि जवळपास राज्यातील जवळपास या 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी दुसऱ्या टप्प्यातील अनुदान हे राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी विभागाच्या पुरवणी मागणीद्वारे 2767 कोटी 12 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आणि त्यामुळे आता ज्या ज्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023चा 25% अग्रिमचा पीक विमा मिळालेला नव्हता त्या शेतकरी बांधवांसाठी एक अखेर दिलासादायक बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून ही देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.